जिल्ह्यात पुन्हा एकदा कोरोनाचा रुग्ण आढळून आला आहे. भुसावळ तालुक्यातील एकाचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला असून जिल्हा प्रशासनाने त्याची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचे सांगितले आहे. कोरोनाचा नवीन व्हेरियंट हा देशाच्या कानाकोपऱ्यात वेगाने पसरत आहे. त्यामुळे आरोग्य यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. ठिकठिकाणी चाचण्यांना वेग आलेला आहे. राज्यात सर्वाधिक म्हणजे वीस टक्के कोविड तपासण्या जळगाव जिल्ह्यात झाल्या आहेत. दिनांक पंचवीस रोजी भुसावळ तालुक्यातील कुऱ्हेपाणाच्या या गावातील त्रेचाळीस वर्षीय रुग्ण हा कोरोनाने बाधित असल्याचे चाचण्यांमधून निष्पन्न झाले आहे. याबाबतची माहिती जिल्हा माहिती कार्यालयाने दिली असून हा रुग्ण बाहेरील देशातून प्रवास करून आल्याचे सांगण्यात आले आहे. अधिक माहितीनुसार सहा डिसेंबर ते दहा डिसेंबर या काळात तो नेपाळ येथे असल्याची माहिती देण्यात आली आहे. या रुग्णाच्या संपर्कात आलेल्या सर्व चौदा जणांची कोविड तपासणी निगेटिव्ह आली आहे. संबंधित रुग्णाची प्रकृती ही धोक्याबाहेर असून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद हे स्वतः परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. कोरोनाचा नवीन व्हेरियंट वेगाने पसरत असला तरी तो आधी इतका धोकादायक नसल्याची माहिती तज्ज्ञांनी आधीच दिलेली आहे. तथापि नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाने केले आहे. Bureau report, Mahanews nineteen.